सर्वोच्च न्यायालयानं अंतरिम आदेश देत वक्फ सुधारणा कायदा 2025ला पूर्णपणे स्थगिती देण्यास नकार दिला आहे. मात्र कायद्यातील आक्षेप घेण्यात आलेल्या काही तरतुदींना न्यायालयाने स्थगिती दिली आहे. या सुधारणांबाबत 100हून अधिक लोकांनी याचिका दाखल केली होती. हा कायदा घटनाबाह्य आणि मुस्लिमांच्या मालमत्ता बळकावणारा असल्याचं याचिकांमधून म्हटलं होतं. सार्वजनिक आणि खाजगी मालमत्तांवर मोठ्या प्रमाणावर होणारं अतिक्रमण थांबवण्यासाठी हा कायदा काम करेल, असंही सरकारचं म्हणणं आहे. भारताचे सरन्यायाधीश BR Gavai यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं मे महिन्यात सलग 3 दिवस या प्रकरणावर सुनावणी घेतली. त्यानंतर 22 मे रोजी न्यायालयाने निकाल राखून ठेवला होता. कायद्यावर पूर्णपणे बंदी घालण्यास नकार देतानाच सर्वोच्च न्यायालयाने काही कलमांवर संरक्षणाची गरज असल्याचंही निदर्शनाला आणून दिलं. सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की राज्य वक्फ बोर्डात बिगर मुस्लिम सदस्यांची संख्या 3पेक्षा जास्त असू शकत नाही, तर केंद्रीय वक्फ परिषदेत ही संख्या 4पेक्षा जास्त असू शकत नाही. जिल्हाधिकाऱ्यांना ज्या कलमांतर्गत वक्फची घोषित मालमत्ता सरकारी मालमत्ता आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार देण्यात आला होता, त्या कलमालाही न्यायालयाने स्थगिती दिली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना नागरिकांच्या वैयक्तिक अधिकारांवर निर्णय घेण्याची परवानगी देता येणार नाही, असंही न्यायालयाने म्हटलं आहे. अधिकाऱ्यांच्या पृथक्करणाच्या तत्वाचं त्यानं उल्लंघन होईल, असं न्यायालयाचं म्हणणं आहे. नवीन नियम तयार होईपर्यंत मालमत्ता वक्फ म्हणून घोषित करण्यापूर्वी 5 वर्ष इस्लामचे अनुयायी असण्याच्या अटीवरही स्थगिती लागू राहील, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. धन्यवाद.